आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
संख पंचायत समिती गटातून माननीय तुकाराम टोणे यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा. शिक्षण व समाजकार्याची भक्कम पार्श्वभूमी, जनतेतून लढवण्याची मागणी. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संख पंचायत समिती गटातून इच्छुक उमेदवार म्हणून माननीय तुकाराम भीम टोणे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. जिल्हा परिषद शाळेचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक, आदर्श शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांची संख परिसरात वेगळी ओळख आहे. शिक्षण क्षेत्रात अनेक वर्ष कार्यरत असताना त्यांनी केवळ अध्यापनापुरते न थांबता विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेतलेले अनेक माजी विद्यार्थी आज विविध क्षेत्रात यशस्वीपणे कार्यरत असून तेच विद्यार्थी आज त्यांना सामाजिक व सार्वजनिक जीवनात पुढे येण्यासाठी प्रेरणा देत आहेत. माननीय तुकाराम टोणे हे सर्वसामान्य जनतेसाठी नाळ जोडून ठेवणारे, हसतमुख व खेळकर स्वभावाचे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. शैक्षणिक प्रश्नांबरोबरच सामाजिक, सांस्कृतिक व जनहिताच्या उपक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. त्यामुळे शिक्षक, पालक, युवक, महिला, विविध सामाजिक घटकांमध्ये त्यांच्याविषयी मोठा विश्वास निर्माण झाला आहे. सध्या संख जिल्हा परिषद अंतर्गत पंचायत समिती गट ओबीसी इतर मागासवर्गीय आरक्षणासाठी राखीव असून या आरक्षणात माननीय तुकाराम टोणे हे योग्य व सक्षम उमेदवार ठरू शकतात, अशी भावना जनतेतून व्यक्त होत आहे. गावोगावी चहाच्या टपऱ्यांपासून सामाजिक कार्यक्रमापर्यंत त्यांच्या नावाची चर्चा होत असून त्यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. शिक्षण क्षेत्रातील अनुभव, स्वच्छ प्रतिमा, समाजाशी असलेली आपुलकी आणि विकासाची दृष्टी लक्षात घेता माननीय तुकाराम भीम टोणे यांनी जर निवडणूक रिंगणात उतरले तर संख पंचायत समिती गटातील राजकीय समीकरणांवर त्यांचा निश्चितच परिणाम होईल असे बोलले जात आहे. आगामी काळात त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.